उरण हत्याकांडाचं कारण समोर आलं असून यशस्वीनं लग्नाला नकार देत असल्यानं दाऊद शेखनंच तिला संपवल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. दोन दिवसांपूर्वी दाऊदला कर्नाटकातून बेड्या ठोकण्यात आल्या. पोलीस तपासात दाऊदने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीला बुधवारी कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टात काय झालं, आरोपीनं आपल्या कबुली जबाबात काय म्हटलं, नेमकं हे प्रकरण काय आहे हे सविस्तर पाहूयात. उरणमध्ये झालेल्या हत्याकांडानं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. उरणची राहणे राहणारी यशस्वी शिंदे हिची तिचा मित्र दाऊद शेखनं धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली आहे. या प्रकरणात आता नवीन माहिती समोर आली आहे. तीस जुलैला पोलिसांनी आरोपीला कर्नाटकातील गुलबर्ग्यातून अटक केली. पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपी दाऊद बोलता झाला. लग्नाला नकार दिल्यानं हत्या. पंचवीस जुलै रोजी दाऊद आणि यशस्वीची भेट झाली. या भेटीत दोघांमध्ये जोरदार खटके उडाले. आपल्यासोबत पळून येण्यासाठी दाऊद यशस्वीला जबरदस्ती करत होता. यशस्वी मात्र दाऊदसोबत जाण्यास तयार नव्हती. दाऊद आपल्या भूमिकेवर ठाम होता. दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. यशस्वी सोबत येत नसल्यानं दाऊदला राग अनावर झाला. त्या रागात त्याने यशस्वीवर वार केले आणि ती रक्तबंबाळ झाली. यशस्वीनं नकार दिल्यानं रागानं दाऊद संतापला आणि त्यानं यशस्वीवर सपासप वार केले. दाऊदनं तिचा चेहरा छिन्नविच्छिन्न केला आणि यात शेवटी यशस्वी मरण पावली. यशस्वीला संपवण्याचा पूर्वनियोजित कट. यशस्वी उरणमध्ये राहायला आली होती आणि पूर्वी दाऊदही उरण परिसरात राहिला होता. कोविड काळात जेलमधून सुटल्यानंतर तो कर्नाटकात राहायला गेला. या दरम्यान तो यशस्वीच्या संपर्कात होता. दाऊद बावीस जुलै रोजी यशस्वीला भेटण्यासाठी निघाला. आपल्यासोबत त्यानं एक धारदार शस्त्र घेतलं. तेवीस जुलै रोजी तो नवी मुंबईत दाखल झाला. तेवीस आणि चोवीस तारखेला तो यशस्वीला भेटण्यासाठी बोलावत होता. यशस्वी भेटायला तयार नव्हती. पंचवीस जुलैला यशस्वी दाऊदला भेटली. साधारण एक दोन तास दोघं भेटले. त्यावेळी दोघांमध्ये वाद झाला. तो तिला आपल्यासोबत पळून येण्यास जबरदस्ती करत होता. लग्न करून बेंगळुरूला राहू, तिकडे नवीन संसार थाटू असा आग्रह त्याने धरला होता. मात्र यशस्वी या सगळ्याला तयार नव्हती. तिचा नकार होकारात बदलला नाही हे पाहून त्यानं तिच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात यशस्वीचा मृत्यू झाला. दाऊद विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा. दाऊद आणि यशस्वी दोघं एकमेकांना दोन हजार पंधरापासून ओळखत होते. दोघं शाळेत एकत्र होते. शाळा संपल्यानंतर यशस्वी कॉलेजला जाऊ लागली. दरम्यान दाऊद तिला संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. या सगळ्याला यशस्वीच्या आईवडिलांचा विरोध होता. दोन हजार एकोणीसमध्ये यशस्वी अल्पवयीन असल्यानं तिच्या वडिलांनी पॉक्सो कायद्याअंतर्गत दाऊद विरोधात तक्रार केली. दाऊद जेलमध्ये गेला. कोविड काळात तो बेलवर सुटला आणि पुन्हा बेंगळुरूला गेला. काही काळानं त्याने पुन्हा यशस्वीला संपर्क केला. दाऊद यशस्वीला भेटण्यासाठी वारंवार आग्रह करत होता. तुझे फोटो व्हायरल करेन अशा धमक्या द्यायचा. दोघं एकमेकांच्या संपर्कात होते. मात्र यशस्वीचा त्याला भेटण्यासाठी विरोध असायचा.
काही वेळा यशश्रीनं दाऊदचा नंबर देखील ब्लॉक केला होता. अशावेळी दाऊद आपला मित्र मोहसिनच्या फोनवरून तिला संपर्क साधायचा. शेवटच्या भेटीत त्यानं सोबत पळून येण्यासाठी तिच्याकडे तगादा लावला होता. लग्न करून बंगळुरूला राहू, तिकडे नवीन संसार थाटू असा आग्रह धरला होता. यशश्री मात्र पळून जाण्यास तयार नव्हती. यशश्रीचा नकार दाऊदला पचला नाही आणि रागाच्या भरात त्यानं यशश्रीला संपवलं. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.